ज्या भगवंतानं आपल्या करंगळीवर गोवर्धन धारण केला महाराज, केला ना गोवर्धन धारण. सगळ्या गोप गोपिकांना घेऊन जगाचा नायक निघाला होता आणि सगळ्या गोपिका एकमेकीला म्हणत होत्या, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर नाही माने मेरा मनुवा. सगळ्या मिथिलावासी सगळ्या गोकुळवासी स्त्रिया त्या ठिकाणी निघाल्या होत्या महाराज. तो जो गोवर्धन आहे भगवंताने करंगळीवर धारण केला. जगाच्या नायकाला गो शब्द प्राणापेक्षा सुद्धा प्रिय आहे मायबाप. हा गो मातेचं रक्षण करतो म्हणून त्याला म्हटलं जातं गोपाल. ज्यांच्याबरोबर हा खेळ खेळतो ते गोपाळ. अरे त्याला प्यायला आवडतं गोरस, त्याच्यामध्ये गो शब्द. ज्या मुहूर्तावरती हा पाठीमागे येत होता तो गोरज. अरे ज्यांच्याबरोबर यानं महारास केली त्या गोपिका, त्याच्यामध्ये गो शब्द. आणि ज्याला करंगळीवर धारण केलं त्याच्यामध्ये गोवर्धन शब्द. हा गो शब्द भगवंताला फार प्रिय आहे. आणि असा गोवर्धन तो सर्वसामान्य नाही महाराज. तो गोवर्धन आहे कोण? कधीतरी आपण ऐकला असेल. काय झालं, राम अवतारामध्ये ज्या वेळेला समुद्रावरती सेतुबंधनाचं कार्य सुरू झालं, सगळे वानर आता कोणी दगड आणत होतं, कोणी पर्वत आणत होतं, समुद्रामध्ये टाकत होतं. आणि सर्वजण म्हणत होते, सेतू बांधा रे सेतू बांधा रे. सेतुबंधनाचं काम सुरू होतं आणि पाहता पाहता पावणे अकरा वाजता सेतू बांधून पूर्ण झाला. आणि हनुमंत एक पर्वत घेऊन निघाले आणि एक वानर गेलं आणि त्या हनुमंतांना म्हणलं, हे बघा तिकडं सेतुबंधन आता पूर्णत्वाला गेलंय. हनुमंतांनी तो पर्वत खाली ठेवला आणि असा पर्वत आता प्रगट झाला मायबाप. आणि तो पर्वत हनुमंतांना म्हणू लागला, मग भगवंताच्या कार्यामध्ये आम्ही आमचं योगदान नोंदवू शकत नाही का? धिक्कार आमच्या जीवनाचा. तो पर्वत रडू लागला. आणि मग हनुमंतांनी त्या पर्वताला सांगितलं, काळजी करू नका, जरी त्रेतायुगामध्ये भगवंताने तुमचा स्वीकार नाही केला, नाही करू द्या, पण द्वापार युगामध्ये जगात एक सात दिवस तुम्हाला करंगळीवर धारण करेल. तो पर्वत तेव्हापासून भगवंताची काय पाहत होता, वाट पाहत होता महाराज. गोकुळातील प्रत्येक गोष्ट काय आहे ही अवतारी आहे. भगवंतानं अर्जुनाच्या रथाचं सारथ्य पण केलं, त्या रथाच्या घोडे भगवंताने धुतले महाराज, त्यांची सेवा केली. ते घोडे सुद्धा सर्वसामान्य नव्हते महाराज. ज्या रथामध्ये बसून जगाचा नायक वनवासाला गेला होता त्या रथाचे ते घोडे होते. चौदा वर्ष ते घोडे भगवंताची वाट पाहत होते, केव्हा भगवंत येतील, केव्हा भगवंत येतील. आणि ज्या वेळेला चौदा वर्षाचा वनवास संपून जगाचा नायक परतला आणि कौशल्या मातेनं सांगितलं, राघवा अरे चौदा वर्षापासून डोळ्यामध्ये प्राण आणून ते घोडे तुझी वाट पाहतायत. आणि जगाचा नायक त्या घोड्यांच्या रेषेनं धावत धावत गेला. त्या घोड्यांची दयनीय अवस्था पाहिली महाराज. खरा तर त्यांचा रंग पांढरा शुभ्र होता भगवंताच्या वनवासाला जाण्याच्या प्रसंगाला, पण आज त्या घोड्यांचा रंग काळा झाला होता.
अरे असे सशक्त असणारे घोडे असे अशक्त त्या ठिकाणी दिसत होते. जगाचा नायक गेला, त्या घोड्यांची अवस्था पाहिली, जगाच्या नायकाचे डोळे आसून डबडबले मायबाप. तो कारुण्य रूपम आहे. लोकाभिरामम रणरंग धीरम राजीव नेत्रम रघुवंशनाथम कारुण्य रूपम करुणाकरंतम. आणि अशा जगाच्या नायकांना त्या घोड्यांना स्पर्श केला. ऐकताना तुम्ही सर्वजण ऐका, स्पर्श केला आणि तो स्पर्श केल्यानंतर त्या घोड्यांना समजला हा स्पर्श दुसरा तिसरा कोणाचा नाही, हा तर प्रत्यक्षामध्ये राघवाचा स्पर्श आहे. शरीरामध्ये शक्ती शिल्लक राहिली नव्हते मायबाप. आणि अशा घोड्यांनी आपली शक्ती एकवटून आपले डोळे उघडले, अर्धवट डोळे उघडले. आणि त्या अर्धवट डोळे उघडल्यानंतर त्यांना भगवंताचं दर्शन झालं. बस कृतकृत्य झालो असं त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला असावा. आणि त्या जगाच्या नायकाचं दर्शन झाल्यानंतर त्या घोड्यांनी डोळे मिटले महाराज. आणि जे डोळे मिटले होते ते परत उघडण्यासाठी डोळे मिटले नव्हते महाराज, त्यांनी कायमचे डोळे मिटले. आणि मग जगाचा नायक म्हणू लागला, अरे चौदा वर्षाच्या डोळ्यामध्ये प्राण आणून जर तुम्ही जर माझी जर वाट पाहत असाल तर मी सुद्धा त्रेतायुगामध्ये जो आता आहे मी द्वापार युगामध्ये कृष्ण रूपानं प्रगट होईल आणि त्यावेळेला मी तुमची सेवा करेल. तेच घोडे अर्जुनाच्या रथाचे काय झाले, घोडे झाले. जगाच्या नायकानं त्यांची आहे.